Indrayani.
काय ग इंदू?
महाराज, आपल्या कष्टाला विठुरायाची साथ मिळाली बघा. थोडी थोडकी नाही तर अर्धा एकर जमीन मंजूर झाली, ते पण मोक्याच्या जागेवर. महाराज पण
पण अगं आता अजून तुझं पण आहेच का? आता कुठल्या काळजीचं भूत बसले तुझ्या मानगुटीवर?
शाळेसाठी लागणाऱ्या पैशांचं भूत. महाराज तुम्हीच म्हणता ना की माणूस कोणताही सोंग घेऊ शकतो, पण पैशांचं त्याचं काय करायचं? लोक श्रमदान करतील हो महाराज, पण पैसे.
इंदू, काळजी करू नकोस. हे बघ, ही सुद्धा सोय होईल. हे बघ, तू शाळेसाठी घेत असलेले कष्ट, तुझी तळमळ, सगळं काही विठुरायाला दिसतंय. तो पाहतोय सगळं. हम्म? तो काही ना काहीतरी मार्ग नक्की दाखवेल. आपण फक्त त्याच्यावरचा विश्वास ढळू द्यायचा नाही.
महाराज, विठुराया कायम आपली परीक्षा घेतो. याची परीक्षा कोण घेत असेल हो?
इंदू, एवढीशी लहान असल्यापासून तुला एवढे प्रश्न पडतात. तुला सांगतो, कधी कधी या प्रश्नांची उत्तर देताना गोंधळून जायला होतं बघ मला.
आ, महाराज, बेस्ट फ्रेंड आहे माझा तो. त्याला काही विचारू शकते मी आणि सांगूही शकते. काहीही कर, पण शाळेची इमारत उभी करायला आमची मदत कर.
आली बरं का मदत. इंदू, तू विठुरायाला हक्काने सांगितलं ना, मग त्यांनी पण आम्हाला सद्बुद्धी दिली बरं का देणगी देण्यासाठी. हं? महाराज, हा माझ्याकडनं खारीचा वाटा.
बघितलंस का इंदू, प्रत्यक्ष विठुराया आलाय बाळंभटांच्या रूपानं आपल्या शाळेसाठी पहिली देणगी घेऊन.
अहो महाराज, अहो माझा हा खारीचा वाटा आहे. मला माहिती आहे की आपल्या शाळेच्या इमारतीसाठी भरपूर निधी लागणार आहे, पण हे थोडेसे पैसे.
एवढंस अहो बाळंभट हे खूप आहे. जर सगळ्यांनी अशीच बांधिलकी दाखवली ना तर हा हा म्हणता म्हणता शाळा उभी होईल आपली. हो का नाही महाराज?
अगदी बरोबर बोललीस बघ. बरं हे घे, आपल्या शाळेसाठी मिळालेली ही पहिली देणगी आहे. जणू विठुरायानीच आपल्याला आशीर्वाद दिलाय. घे, तू तुझ्या स्वतःच्या हातानं विठुरायाच्या पायाशी ठेव हे पैसे. शुभ कार्याची शुभ सुरुवात ही. घे.
विठुराया पाठी राखा.